बोलायचं सारखं.
थांब, तिला आता हिथं आणतो मी.
तर तुम्ही दोघं राहा माहिले क, तुम्ही राहा, मी माझं काळे तोंड करते कुठंतरी.
हां, जा, कुठं जाय तिकडं जा.
हो जाते, करते ना.
स्वयंपाक मग केला नाही का तू?
दम नाही का हो तुमच्या जीवाला? प्रत्येक गोष्ट सगळ्या गोष्टी मलाच करायच्यात ना. कपडे मलाच धुवायचे ते, भांडे मलाच घासायचे ते.
हां,
तुम्हाला दिवसातून चार चारदा जेवायला लागायला लागले, पहिले दिवसातून दोनदा जेवायचं.
तू म्हणजे लई मोठी ऑफिसर आहेस का काय?
मी म्हणलं काय मी ऑफिसर आहे म्हणून लय मोठी?
हां, तुझ्या हाताखाली दोन चार बाया ठेवायच्या का? हां, एक
तुमच्या खिशामध्ये रुपये आहे का माझ्या हाताखाली बाया ठेवायला निघालं?
एक तर तिथं मम्मी पैसे राहायचंच दिलंय सोडून इकडं आले.
तुमची मम्मी आणि तुम्ही, तुमची मम्मी लय डेंजर आहे, त्यांनी काय मला सुखाने राहून दिलं असतं काय?
हा, तुला काय जाळत्या ह्याच्यावर ठेवलंय काय?
अहो त्यांची प्रत्येक गोष्टीलाच कुरकुर होती ना. कवा त्यांनी मला सुखाने, सकाळी झोप उठायला उशीर झाला झोपेतून कुरकुर त्यांची, पुन्हा स्वयंपाक जेवणाला थोडा उशीर झाला त्यांची कुरकुर, चहा सगळ्यांना आधी दिला त्यांना थोडा शेवटला दिला. म्हणजे आता बाकीचे जर समोर असे बसलेले असले ते शेवटी असले, माणूस शेवटीच नाही ना, मला शेवटी दिलं. अहो त्यांचं प्रत्येक पॉईंट वरून त्यांचं त्या मला किरच करीत होत्या. जीन्सवर टिकली लावली, जीन्सवर कुठं टिकली नाही लावली, टिकली का म्हणून नाही लावली. आज बरं ते ठीक आहे, व्हॅलिड आहे, पण त्यांचं प्रत्येकच गोष्ट लिपस्टिक लावली, एवढं काय नाचन गौरीसारखं लिपस्टिक काय लावायची. अहो ते म्हणजे मला ड्रेस घातला आणि ड्रेस कशाला घालायचा, साडी घालीत ना. अहो त्यांच्या डिमांड वाढतच चालल्या होत्या. प्रत्येक गोष्टी त्यांची मला कुरकुर होती. पोरग रडायला लागलं तरी मी म्हणायचं हा मी घेते, आणि पोरग नुसतं काकाला घ्यायचं आणि ते तसंच रडायचं, कर तू काम कर कर मी बघते पोराला. तसलं काय कवर करायचं ते सहन अत्याचार.
हम्म. अगं सासू सोबत कसं सुनाचं जमत नाही का कोणतेच?
कसं जमत नाही म्हणजे जमतं, जमणाऱ्यांचं जमतं, मी नाही म्हणे जमत नाही, पण सासू बी चांगली पाहिजे ना.
हां, तुलाच काय झालं नाही जमायला? चांगली माहिती काय तुला हानी ती काय काठीने?
हाणायचंच बाकी राहिले ते, हाणलेलं बरं, पण ते त्यांचे तसले शब्द टोचून बोलत तेवढं त्या, ते बरं नाही.
हां, टोचून बोला त्यात.
काय उगा आपलं करते ना मग, दम नाही का?
कर लवकर आता, उठ, स्वयंपाक कर 5 मिनिटाच्या आत. जाऊन नाही निघत आपल्याला.
म्हणजे तुम्हाला वाटतंय ना की तिकडून इकडे आली म्हणजे आता ही हिला इथं राबवा, म्हणजे ही वापस पळून जाईल तिथं. मी सगळं करीन पण मी तिथं जाणार नाही. मला काम जास्त असलेलं काही नाही, पण ते मला तसलं जमणार नाही बोललेलं.
एका एका भाषेत तुला सांगतोय आता, लवकरात लवकर स्वयंपाक करायचा.
काय सांगता? अहो एवढ्या कपड्याच्या घड्या घालून ठेवते आणि लगेच स्वयंपाक करते.
हम्म.
थोडं वेट करा तुम्ही 5-10 मिनिट. तुम्हाला वाटतं हिला इथं किरकिर केलं, ताण दिला, उठलं सुटलं नुसतं खायचं खायचं मागितलं की लगेच ही वापस जाईल तिथं. मी तिथं जाणार नाही. तुम्हाला मी आताच सांगते, किती काय म्हणा तुम्ही, त्यांचं माझं पटूच शकत नाही जिंदगीत.
हम्म.
मी पटवून घेण्याचे लय प्रयत्न केले पण त्या मला एक शब्दही नीट बोलत नाही. त्यांचं सारखं काही ना काही सुरू असते.
असं आहे का?
माग समोर ते समोर बोलतच मागं बी त्या नावं ठेवी, अशीच करीती तशीच करीती.
अगं मग एवढं काय झालंय तुला? तुला तुझं जमत कसं नाही ग?
नाही जमत माझं, मला नाही जमत तसलं बोललेलं, मला जमतच नाही तसलं बोललेलं.
हा, जमत नाही तुला, काय जमत नाही कुठं काय? थांब थांब, तिला आता हिथं आणतो मी.
काय गरज आहे उगा आपलं बोलायचं सारखं? कशाला आणता आता इथं?
आणतो इथं.
मग तुम्हाला मी आधीच सांगितलंय, तुम्हाला जर त्यांना इथं आणायचं असलं ना तर तुम्ही दोघं राहा माहिले क, तुमचा हे घ्या लेक आणि तुम्ही राहा, मी माझं काळ तोंड करते कुठंतरी.
हां, जा, कुठं जाय तिकडं जा.
हो जाते राईट. तुम्हाला माझ्यासोबत नाही करायचं ठीक आहे, राहा मग तुम्ही तुमचं, मी माझं बघते काय करायचंय मला ते.
नाही.